गेल्या काही दिवसापासून इथल्या जातीवादी लोकांनी फार मोठं षडयंत्र तयार केलं आणि त्याचा परिपाक म्हणून साळवे कुटुंबियातल्या अमानुषपणे मारहाण करण्यात आली. एका तरण्याबान पोराचा डोळा निकामी होता होता वाचला. माय बहिणींना मारण्यात आलं आणि या संदर्भामध्ये मागच्या वेळेस हे जामखेडमधून एक हजारोच्या संख्येने लोक जामखेड पोलीस स्टेशनवर गेले होते.
विकी सर.
परंतु त्यामध्ये फक्त काही लोकांना अटक झाली आणि नंतर हा तपास थांबवण्यात आला. अजूनही 6 आरोपी अटक आहेत. त्याचबरोबर त्या लोकांना अटक करावी आणि या संदर्भामध्ये जसे संघटित गुन्हेगारीचा हा प्रकार असल्यामुळे मोक्यानुसार कारवाई करावी.
माझ्या कुटुंबावर काही गुंडांनी पूर्वनियोजित कट करून रात्री 11 वाजता माझ्या एका मुलावर हल्ला केला. तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला घेऊन आम्ही जामखेडला आलो आणि जामखेडला आल्याच्या नंतर त्याला नगरला घेऊन जाण्याचं सांगितलं आणि नगरला जाण्यासाठी घरचे लोक येत असताना परत दुसऱ्या गाडीवर हल्ला करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवे मारण्याच्या उद्देशाने 17 वार केले आणि माझ्या पत्नीला देखील गंभीर जखमी केलं. त्या गुन्हेगारांना, त्या टोळीला या ठिकाणी पोलीस प्रशासनानं मोकांतर्गत त्यांच्यावर कार्यवाही केली पाहिजे.